नियतीचा खेळ पहा, जिथून सूत्र सुरू झाली तिथेच सूत्र येऊन थांबली. नाव शरद पवार. शरद पवारांच्या हयातीतच कायम असं म्हटलं जातंय की वस्ताद नेहमी शेवटचा डाव राखून ठेवतो. आज सोशल मीडिया म्हणती पवारांचा शेवटचा म्हणजे वस्तादाचा शेवटचा डाव दादाच होते. पवारांच्या हयातीत, पवारांच्या तारुण्यात, पवारांच्या राजकीय प्रयोगांमध्ये त्यांनी जे जे केलं ते पवार त्यांच्या जीवावर करत होते. पण आत्ताची सुरू असलेली पवारांची राजकीय कारकीर्द ही अजित पवारांच्या जीवावर सुरू होती. सोडून द्या राष्ट्रवादी पक्ष कुणाचा, सोडून द्या राष्ट्रवादी हे चिन्ह कुणाचं, सोडून द्या राष्ट्रवादीवर मालकी हक्क कुणाचा, पण सध्या अजित पवारांच्या नावामुळे का होईना मात्र राष्ट्रवादी जिवंत होती. बारामती पवारांच्या नावाने ओळखली जाते, पण बारामतीचा दादा म्हणून अजित पवारच ओळखले जात होते. आमदारांसोबतचा ॲक्सेस अजित पवारांचा, कामाची पोचपावती कोण देणार? अजित पवार देणार. निर्णय कोण घेणार? अजित पवार घेणार. उमेदवाऱ्या कोण देणार? अजित पवार देणार. सगळं काही अजित पवार एके अजित पवार होतं आणि त्यामुळे म्हटलं जातं की वस्तादाचा शेवटचा डावच मुळात दादा होते. दादांच्या जीवावरती शरद पवार बिनधास्त होते. म्हणूनच की काय पक्षांचे दोन तुकडे झाल्यानंतर सुद्धा दोन पवार आतून एकच होते या चर्चा होऊ घातलेल्या असताना सुद्धा जसं म्हटलं जातंय पवारांचं राजकारण सगळं अजित पवारांनीच हँडओव्हर केलं होतं. सहकाराच्या राजकारणामुळे अजित पवार भाजपासोबत सत्तेत गेले होते आणि शरद पवारांचा हात तिथे होता. शेवटचा शरद पवार अजित पवार यांचा संवाद म्हणा किंवा राजकीय जर एकता कुठे दिसून आली असेल तर ती होती महानगरपालिका निवडणूक. पुणे पिंपरी चिंचवड निवडणुकांनिमित्त आणि आता झेडपीच्या निवडणुकांमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आणून राष्ट्रवादीवर पवार नावाची मोहर जी होती ती अजित पवारांनी लावली होती. जाता जाता तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे असं अजित पवार म्हणत होते आणि जाता जाताच भाजप आणि अजित पवार भिडले सुद्धा होते. अजित पवारांच्या अंगावर भाजप गेली होती. सिंचन घोटाळ्याची फाईल अजूनही बंद झाली नव्हती असं चंद्रशेखर बावनकुळे पुण्यात येऊन अजित पवारांना बोलून गेले होते. भाजप आणि अजित पवार प्रचारादरम्यान दोन टोकाचे दोन पक्ष झाले होते. शेवट असा म्हणता येईल की अजित पवार भाजपा विरोधात गेले होते. पण तरीही प्रश्न राहतोच की सत्तेचा. शरद पवारांना काय वाटतं यापेक्षा महत्त्वाचं आहे की आता शरद पवारांपाशीच येऊन सगळं थांबतंय. राष्ट्रवादी कुणाचा, अजित पवार सोडले तर दुसरा कुणीही त्या पक्षावर दावा करू शकत नव्हता आणि आज अजित पवारच नाही तर हा पक्ष ज्यांचा होता त्या शरद पवारांपाशीच सूत्रे येऊन थांबलीत. त्यामुळे आता पवारांच्या हातात सगळा खेळ आहे, पवारांच्या हातात पूर्ण राजकीय घडी आहे. पवारांचं वय झालंय, पवार राजकीय निवृत्ती घेतील नाही घेतील, पवार कुणाच्या हातात धुरा देतील, पण आजही पवार एके पवार सुरू झालंय. कारण अजित पवार गेल्यानं जेवढी हानी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला झाली आहे तेवढीच हानी शरद पवारांनाही पोहोचली.
अजित पवारांनी उभे केलेले आमदार, शरद पवारांनी उभे केलेले आमदार आता जे नेतृत्व शरद पवार देतील ते स्वीकारतील का? आणि जर ते स्वीकारणार नसतील तर शरद पवारांना स्वतःच्या हातामध्ये सगळं नेतृत्व घ्यावं लागेल. पर्यायी ज्या लोकांमुळे राष्ट्रवादी फुटली त्यांनाही बाजूला ठेवावे लागेल, नाहीतर अजित पवारांनंतर राष्ट्रवादीचं घड्याळ बंद होऊन जाईल आणि राष्ट्रवादी दोन टोकाची दोन होऊन जाईल. त्यामुळे जिथून ही सगळी सूत्र सुरू झाली होती आज सगळी सूत्र तिथेच येऊन थांबली आहेत आणि नाव आहे शरद पवार. शरद पवारांनी असं समोरासमोर अजित पवारांच्या हातात पक्ष दिला नाही, पण मागून अख्खीची अख्खी कमान अजित पवारांच्याच हातात होती. नाहीतर दोन हजार एकोणवीसचा मोठा पहाटेचा शपथविधी करून सुद्धा अजित पवारच केंद्रीय राजकारणाच्या नेतृत्वात आले नसते. अजित पवारच होते ज्यांच्यामुळे राष्ट्रवादीचा जिवंतपणा होता. अजित पवारच होते ज्यांच्यामुळे राष्ट्रवादी ताकद होती. अजित पवारांची शेवटची निशाणी त्यांच्या हातावर घड्याळ राहिलं. आज पवार फॅमिली व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष दुसरीकडे जात नाही. आमदार फुटीच्या मार्गावर जातील, दोन तुकडे पडतील, जे होईल ते होईल, पण आज या राजकारणाचा एक धुरंधर अजित पवारांसारखा माणूस निघून गेलाय आणि केंद्रस्थानी पुन्हा आलेत शरद पवार. तुम्हाला काय वाटतंय, ही राष्ट्रवादी पुन्हा शरद पवारांनी त्यांच्या हातात घ्यावी की आता राष्ट्रवादी आपल्यापासून कायमची वेगळी करून टाकावी? कारण ही राष्ट्रवादी आता ज्या नावाने चालत होती तो सूर्य मावळला. कमेंट करा, मुद्दा सांगा, व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.